पाचव्यांदा मला म- या माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांनी निवडून दिलं, याबद्दल प्रथमतः मी त्यांचं ऋणी आहे. कारण पाचव्यांदा, सलग पाचव्यांदा निवडून देणं एवढं सोपं काम नाही, पण त्या आज चांगल्या मताधिकाऱ्यानं पुन्हा एकदा मला पाचव्यांदा निवडून दिले. या मतदारसंघातल्या लोकांनी आमच्या पाठीमागे आशीर्वाद ठेवलं. गे गेल्या ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडं मतदा मताधिक्य क- आमच्या प- कमी पडलं होतं, पण यावेळेला पुन्हा एकदा दिल्याबद्दल मला स- आज आम्ही सगळं भारतीय जनता पक्ष मतदारावर किंवा मतदारांचं ऋणी आहे. भारतीय जनता पक्षाचे माननीय देवेंद्रजी फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. एक कुशल नेतृत्व त्यांच्याकडे आहे. गेल्या पाच वर्ष युती सरकारमध्ये त्यांनी काम करून दाखविलेलं आहे आणि मला असं वाटतं की पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे.
अ, मला तुम्हाला पाच वर्षाच्या मंत्रिपदाचा दीर्घ असा अनुभव आहे. पुन्हा एकदा सरकार सत्तेमध्ये बसत आहे. मंत्रिपदाची इच्छा किंवा निरोप वगैरे आलाय?
नाही, मंत्रिपदाचे निरोप नाही आलं, पण मी तर भारतीय जनता पक्षामध्ये काम कार्यकर्ता म्हणून काम करणार करत आलो. मतदार क्षेत्रामध्ये मला आमदारचे तिकीट मिळालं. गे- जवळपास वीस वर्ष मला या मतदार क्षेत्रामध्ये मतदारांची सेवा करण्याची संधी मिळाली, हेच मोठं काम आहे माझ्या.